माळीवाडा ग्रामपंचायत सरपंचपदी ज्योती मुळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ग्रामपंचायत सरपंच अनिता सुधाकर हेकडे यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी तहसीलदार यांनी 23 सप्टेंबर रोजी आदेश पारित केले होते. त्या अनुषंगाने 4 ऑक्टोबर रोजी ही निवड करण्यात आली आहे.
सरपंच पदासाठी दोन अर्ज घेण्यात आले. ज्योती नंदकिशोर मुळे आणि जिजाबाई भगत यांनी घेतलेले जिजाबाई यांना उमेदवारी अर्ज देण्यासाठी उशीर झाला असल्याने त्यांचे अर्ज नाकारण्यात आले. 2 वाजता विशेष सभा घेऊन ज्योती मुळे यांना सरपंच म्हणून अधिकारी गणेश सोनवणे यांनी जाहीर केले. यावेळी उपसरपंच मनेश गाजरे, ग्रामपंचायत सदस्य अनिता हेकडे, कडू कीर्तिकर, कृष्णा मुळे, धम्मपाल गायकवाड, मंदाकिनी कीर्तिकर, कमलाबाई अस्वार, प्रवीण बर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती. निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ग्रामविकास अधिकारी GV Harde, तलाठी प्रशांत बनकर यांनी मदत केली. काही ग्रामपंचायत सदस्यांनी काळे कपडे परिधान करून घेतले होते. ते एक कोडेच राहिले. त्याचा उलगडा होऊ न शकल्याने ग्रामस्थांचा चर्चेचा विषय बनला होता. या निवडीचे उबाठा गटाचे राजू शिंदे, माजी सरपंच भीमराज बर्डे, पप्पू आढाव, अभि पवार, शेषराव गाजरे, अनिल पल्हाळ, रामकिसन गायकवाड, बंटी बर्डे यांनी अभिनंदन केलंय. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.
मला अतिशय आनंद होतोय की मी आज सरपंचपदी विराजमान झाले आणि यापुढे या गावाचा विकास मी चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करेन आणि पुढच्या वाटचालीसाठी सर्व ग्रामपंचायत सदस्यांना मी आभार व्यक्त करते, त्यांनी मला सपोर्ट केला.
नाही, इथून पुढं आपल्या ग्रामपंचायती विकासाचे मुद्दे काय काय असणार आहे?
ग्रामपंचायत पाणी पुरवठा आणि कचरा, घाण कचरा साफ करणे याच्यात मी
महिलासाठी काही प्रयत्न करणार आहे का तुम्ही?
महिलासाठी बचत गटाच्या माध्यमातून त्यांना अनेक सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्या गावासाठी जे जे योजना येईल त्या राबवण्याचा मी चांगल्या ह्यानं प्रयत्न करेल.
चला.